मका घ्यायला आलतोय बघा ही पेंडी 50 रुपयाला नको. राव, तुम्ही म्हणले तसा टाकायचा, मी टाकला.
नाही तर मग असा बी घ्यायचा एक. पण नाही नाही नाही, पण ते जातेत, ते डब्बे जातेत.
अहो पण ते करपले पान. चला बा आता आजीन मी चाललोय कोथिंबीर घेऊन बाजारात विकायला. बघा इथं कोथिंबीर बांधून ठेवली. आजी कुठे आहेत पण? पेले का चहा?
हा.
कधी?
आता पेलो ते कबशी ठेवली.
माझा उकळतोय होय.
हा, नाही ते तुला म्हणले.
बेशक उन्हाळा लागलाय पण थंडी अशी वाजती ना का सांगावंच नाही. हे बघा गोल्या झोपला बोललं की बाजीवर बाज मोकळी झाली पाहिजे फक्त त्याला. चला आता गाडी चालू झाली पाहिजे सकाळ सकाळी. काय झालं?
ते म्हणते तुरी चालवून ठेवता बा.
कोणत्या तुरी चालायच्या?
तुम्हाला येऊच तर पाय बा आता तूच पाय आता.
बरी का सोय आता? तिला आता चॉकनी चालू करावं लागेल. चला आता हे बघा इथं कोथिंबीर. चला आता आम्ही निघालो, झाली गाडी चालू. वातावरण बघा आजचं काय भारी झालंय.
लवकर ये बरं का.
वातावरण लय भारी झालं बाबा आज.
हा, पावसात.
हा काय विषय? माग बघा ना किती भारी. आज काय जून महिना लागलाय, आता पाऊस पडणार आहे.
हा, माझ्या गाडी.
गाडी बंद नको पडू. सोडले त्यांना बाहेर. चला येऊ का? चला भाऊ येऊ मी विकून आता कोथिंबीर विकून. शांत आहे बाबा शेवगाव आता एकदम शांत. आल्या आल्याच गिरायक लागलंय बुवा आज. औ
ते 300 म्हणते.
300
पाहायला जोडी कशी वाटत उन्हाळ्याची कशी
अरे बाबा एवढा भेळ.
हे बाय.
300
350 घेतो.
400 बरोबर आहे.
टाक 350 टाक. आजी म्हणली टाक 25 टाक मला. टाक 25 टाक माय.
दोन
आमचे 25 दे. क्या भाव? ते पैसे
हा ते घेतो.
मला याचे टाका.
अयो आजीने घेतली करडी आता. ते पावतीवाल्याचे बघा भाऊ, एक तर कधीच नावात यायचं सुविधाच्या नावाने इथं बॉम्ब पडल्यात आणि पैसे तर घ्या होय उमे.
किती झाले
आता कोथंबीर झाली विकून, थोडा भाजीपाला घेऊ आता. मस्त भरलंय भाऊ मार्केट. इकडं वाटत नाही एवढं पण लय भरलंय. चला घ्या आजी लवकर आणि चला, मला झाडून घ्यायचंय परत. कोंबड्याच खुरड, कोंबड्याचं खुरड झाडून घेऊन कोंबड्याचं खत आहे ना परत कोथिंबीरच्या वाफ्यात टाकायचंय. चला इकडं बघून येऊ ना. चला लिंब घ्यायला गेल त्या आजी. होय कसे आहेत लिंब?
25 रुपये चार, 50 रुपयाचे पावशेर. एवढे एवढे लिंबू, अरे बाबू काय फेकून दिलेत भोनीच ते. पण तवा भाव नसतो. <laughs> चला, मका घ्यायला आलतो. योगा ही पेंडी 50 रुपयाला नको. नाही नाही नको. ते काय झालं, मला आणायची मग त्याच्यामुळे म्हणलं विचारून बघा. चला बस. गवत 20 रुपयाला असेल मग आज 10 का?
कसं येईल तसं.
पूर्ण जावं लागेल आता. एवढी एवढी मोठी दिसती पण काहीच नाही ती. एकच आहे पेंडी ती का दोन आहेत? दोन आहेत, दोन दोन पेंड्या आहेत एवढ्या एवढ्या. अयो, आपली एवढी व्हायला अजून महिना दीड महिना लागेल. दीड महिन्यात लय पैसा होईल तिचा. पण आता फक्त किडली नाही पाहिजे माका, लय किडती, फक्त किडली नाही पाहिजे बस. तुऱ्याच्या आधी आणली त्यांनी, तुऱ्याच्या आधी, तुऱ्या यायच्या आधी. त्याला कस करू राहिले ते इथं कावळा बसलाय ते कस ते बघा ना, ते तिकडं बाथरूमचे ते कस करू राहिले ते तेव्हा तेव्हा कस करू राहिले मग.
कावळा कावळा नाही तो. शंभर कुकडं आहे.
हा समोर कस करू राहिले त्याला.
अहो तो खतरनाक आहे, किरकुड्याला लय पकडत होता अहो तो सापाला.
हे त्याच्याहून खतरनाक गिळून घेते ते डायरेक्ट.
हा.
माग नाही बघत, पुढं नाही बघत. तुम्ही चूल पेटिली का तू मग केलंय?
हा. नाही.
झाडा ना, झाडा ना. काय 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 अ? काय
अरे ते मोगापासून लयच हे करतोय तो.
आले भोये आजी आणलं एक हे टाकू का का टाकीता?
नको आता, तू टाक बाबा, मला आवडत.
चला रे, तुम्हाला टाकी तुम्ही.
मला ओढत ओढायचं.
असे शांत किती भारी वाटत आहेत बरं. कालपासून मला तेच चाललंय, नुसतं आरडत आहेत कुडकुड कुडकुड कुडकुड. कोणत्या?
पट्टी बसून येऊ.
हा हे काय जाऊ ना थांबा ना, जाऊ आपण, जाऊ थांबा.
हा आणाय. हा. हा, बरं.
ते आपल्याला हे घ्यावं लागेल ना. जाय रे गोल्या, पळ.
कुठं पकड जाय रे आज.
पळा जाय हे, पळ पळ पळ, नको जाऊ आता.
अरे मी खाली आहे, अरे मला
<laughs>
बैस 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 बैस.
बंटे. गोचिड आहे गोचिड. हा तुला कोणी काय केलं तू?
आता नाही बैस नाही.
अरे पाडीला भाऊ मला. हा
हो. अगं इकडे शेपूट नाही पुरी.
बस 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 बस. लय येड्यावानी केलं बा. जस काय पार मुंबईला जाऊन आलोय तुला भेटायला, इतकं येड्यावानी केलंय मला.
मग घर नाही सोडायला पाहिजे, घर
घरच सोडायला नाही पाहिजे का गं?
तू ड्रायव्हर पकड घेऊन 2 मिनिटं तेवढं बसून येऊ आणि लगेच म्हणजे ते
हा. चहा घेऊ मग. होय.
त्या आता
ते मेथील नाही भाऊ, कोथिंबीर टाकायची का?
मग मेथीला आता तो मेथीला नाही पण काय असं
5 रुपये भाव आहे. 3 नाही तो 4 5 येईन त्याचा भाव अजून.
आणि हे
उरला ती मेथी देऊ टाकू ना, मग एखादा वाफ उरला मग कोथिंबीर देऊ टाकू.
हा हा
पावशेर अर्धा किलो आणतो.
थोड्या वेळाने ते करू मिक्स वाटेल
हा थेर थेर
तिथून करीत राहिलं तरच जमत आहे ते.
तरच जमते, कधीच्या नावात गेलं की नाही जमत.
हा
बरं चिटकून करायचं म्हणलं तेवढं मग ते हे लागत ना, वावर तेवढं लागत ना.
हा
30 दिवस सलग चालायचं म्हणल्यावर, 30 नाही 45 दिवस सलग चालायचं म्हणल्यावर 45 वाफे लागत आहेत.
नाही ना. हा
म्हणजे शेवटचा संपला का पहिला आला पाहिजे, पहिला संपला का शेवटचा आला पाहिजे असं. हा 50 रुपये पावशेर लिंब.
हा 50 रुपये
आजी हा, आणि आजी त्या तीन घेतले आजीने, वजन करा ते 95 किलो भरले, अजून एक टाकलं 100 किलो, काही ते 100 ग्रॅम झाले, ते म्हणतो 25 द्या. आता काय करावं? <laughs> हो खरं बाबा, आजीला विचारा माकाची पेंडी 50 रुपयाला पेंडी केवढी पेंड्या.
केवढ्याला तेवढी ते 4, 5 ताटाचे मिळून असन त्याची एवढी एवढी मग.
नाही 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 एवढी नाही, मस्त मोठी होती, मांडी एवढी होती तरी पण.
हा अशी एवढी एवढी
हा एवढी
तेच मग.
50 रुपये, 70ला विकतो म्हणे, पण आता इकडे 50ला लावली आम्ही.
पण 50 रुपये. लय शहाणे
नाही विकत असत नाही, लोक घेऊन जाते. 2 घेऊन गेले आमच्या पुढं तर एक जण 100 रुपये 2, काय पोट भरम बाबा ते जाणारच.
असं
पौष्टिक असतं ते, बाकी काय नाही.
पौष्टिक नाही ते, हिराचा आराम
उन्हाळ्यात भेटत नाही ना लवकर.
खायला. आपण मग
मी खालची माका त्याच धोरणानं केलेली
याच्या अगोदर आपण ही तशी होती का तशी पाहिजे.
नाही, अजून उन्हाळ्यात भारी
हो
तशीच माका, तुरा नाही काय नाही काय नाही, ते एवढे एवढेच झाड घेऊन गेलेत.
हा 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 मी अशी आणली होती ना अशी या याच्यावर पाळा मी आणलेली आहे ना तशी किती कवी.
पहाट एवढ्या काड्या तेवढीच तेवढीच माका तेवढीच ना मग. मला आता बाबा मी चाललोय खाली बसवायला रिलेचे बटन. बटन घेतले का पण बाबा?
हा हा मग
बटन घेतले का ते? हा
घेतलं ना.
सगळे घेतले.
हा एक तर बसायचे आपल्याला पण.
आली बंटी तयार, व्यायाम केला. आय शाबास, दमान दमाने होऊन द्या, अजून वेळ आहे. चला निघलं. हे चालू करायची जरा, काल उलट सांगितलंय सगळं मला.
काय?
ही बंद करायची म्हणे तुम्ही,
हा ए बंद कर, ही बंद आहे.
केशरी बंद करायची म्हणे बाबा तुम्ही काल. हिरवी न केशरी, ही पांढरी न केशरी चालू करायची म्हणली, इथं सगळं उलट आहे.
त्याचे कलर उडाले फार.
कलर पण ते हे झालेला.
उपाय आता झालं का? अशीच होती ना? हा ओके. चला आता बसले, कारण की काल अमरापूरची होती दुपारी.
तीच गावाला म्हणलं ना तू.
तीच गाव नाव आलं माझ्याकडून चुकून, मला नंतर कळलं अमरापूर होतं ती.
हा नाही अरे मग आमरापूर
तीच गावचा आपला संबंध पाथर्डी संबंध आहे तीच गावचा.
नाही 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 मग बरोबर होतं राव ते आमरापूर म्हणलं.
काय अमरापूर म्हणलं बाबा आपल्याला पहिली ती शावगाव कोण लाईट, मग पुढं जाती. ते काय कांद्याचं नाही का, तिथून आपली लाईट संपती शावगावची लाईट तिथं. आणि ते त्यांची आहे का, त्यांची जाती तिकडं समोरच्यांची तिकडून जाती ते अमरापूरला.
हा
आपला नाही संबंध आहे तिकडं, आपली दुपारीच होती. इकडची मकाला एक नंबर उगली बा, आता आपल्याला पटली मका ही. हिला आहे ना एक
पाणी झालं तर भारी व्हायची झाली बरं का पाणी.
हा पाण्यामुळे ती लगेच टवटवी आली, टवटवी आली तिला. हे असं काँग्रेस आहे ना. आता काय नाही, तिकडची झाली तिकडची
हे ना हे असे वंगणे पडत आहे असं खास, पण आता हे खास खोलले.
ते काय नाही त्याला होतं. आता पुढच्या वेळेस युरिया फेकायचा नाही रे बाबा, तिकडे फेकला सगळे ते पानं करपले. मला तुम्ही म्हणले काय नाही होत,
अहो फेकायचं म्हणजे ते असा नाही हे करायचं, असा याच्यात द्यायचं टाकून खाली, नाही तर मग असा बी द्यायचा इकडून.
काय राव तुम्ही म्हणले तसा टाकायचा, मी टाकला.
पण नाही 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 पण ते जातेत, ते डब्बे जातेत, डब्बे जाते, डब्याला काय नाही होत.
अहो पण ते करपले पानं,
मग ते करपत येत ना परत सुधरत ना ते.
काय <laughs> सगळं गोळ घातला.
टाकले तो भरा भरा
काय करता,
का आता मी या इकडे चाललोय आता.
गाडी आणू होय. चला तर मग आता आलो इथं, घेतो याच्यात एक रोटा आणायचा आहे, तर इकडे एक रोटा आणायचा आहे. तर तिकडं लावलंय ट्रॅक्टर, थोडं खतबीत टाकायचंय. चला घेऊ लावून मस्तपैकी, मोबाईल लावतो आता स्टँडवर, तर तुम्ही टाइम लॅप्स एन्जॉय करा. चला वाफा
लय भारी झालं म्हणूनच म्हणतो वल्ला असल्यावर लय भारी.
ओलं झालं, एक नंबर वाफा होतं.
हा पहा आता काय नुसतं जस काय
याला थोडा रोटा कमी करावा लागन या वाफ्यात, इथं जमून जाईल.
कोणाला.
चला आता एक झालं, खतच टाकायचं विसरलं होतं, ते टाकायचं चाललं आता.
चला आता सगळं झाल्यावर भेटू. चला भाऊ, झाली आता मेथी टाकून सगळी. फक्त आता ह्यो रेन पाईप टाकायचा एवढा एकच आलंय मला. हे खूप वरून आलाय, तिकडून टाकलं का इकडून येतं का नाही काय माहीत पाणी. त्याला पाणी सोडल्यावर बघावं लागेल. आता किती वाजले? 9 वाजले, अर्ध्या तासात लाईट येईन आता. चल बंटे घरी. झालं का? ओके ना? अय बंटे चल घरी. चालल्या भाऊ दिंड्या आता परत. दिंड्या चालल्या म्हणलं परत.
त्या
हा झाले का तुमचं आवरलं?
हा
चला भाऊ आता आजी ओढे तोड राहिले हा ना, भाकरी खातो. चला भाऊ आजचा व्हिडिओ लय मोठा झालाय सकाळ सकाळी बाबा.
असं ना
किती झाला असेल? अर्ध्या तासाचं, अर्धा नाही 40 मिनिटाचा व्हिडिओ एडिट करून बसलो मी, 40 मिनिटाचा.
15. आणि त्यो ते कालचा ते दिंडीचा काढा की
हा मग दिंडीचा गेला कधीच, 2-3 दिवस झाले. आता ते फक्त मोकळे वस्तू हे झालं.
बांधायचं मग त्याला बांधायचे.
बांधायची काय बांधित त्यांना. चला मोटर नाही झाली चालू, मोटरीचा काय विषय?
आता ते लाईनच नाही तर मोटरीचा काय विषय, सकाळ रात्री येते ती.
चला जाऊन द्या, रात्री धरू आपण डायरेक्ट.
चल आण भाकर,
चला तर मग मंडळी आता आजचा व्हिडिओ बी आपण इथंच संपू.
चला भाकर दे मामा, चला
आता काय भाकर बिकर खायची आणि झोपून घ्यायचं. आता आज काही काम नाही जास्त.
हिला म्हणतो रे.
तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. बाय. पहिला व्हिडिओ असेल का 1:30 वाजताच संपलाय, आता 4-5 वाजता बघू, काढला थोडा तर दाखवतो तुम्हाला, नाही तर मग भेटू उद्या.